रामकृष्ण हरी जे हरी. सगळ्यांना दुपारच्या शुभेच्छा.
दुपारी आता 6 वाजले.
चाललंय सगळ्यांचं आता शेंगाचं काम चाललंय तोडायचं. धावतो तुम्हाला.
या शेंगा खाया.
गुरांना खाया टाकलं, कुटी केली दिवसभर आज. दोन टायल्या शेंगाच्या आणल्या बघा शेंगा मस्तपैकी. आपलं काम भलं ना आपलं भलं, कुणाच्या नादी लागायचं नाही, काय नाही काय नाही.
तात्या भाऊ हाय वय.
ओके चला धावतो तुम्हाला सगळं बघा. 1 2 3 4 5 गुरं झाली मामाची बघा. आलो का इकडं कुटी ढिगाराच खायला. <laughs> बघा आता कसा धंदा चालू केलाय मामाने. अहो बरं आहे, घरच्या घरी टेन्शन नाही. कस काय अण्णा शेंगा आहेत? अय अण्णा शेंगा कशा आहेत खायला?
एक नंबर.
आल्या कॉल्या कुठं बसलाय बघ ट्रॅक्टर मध्ये.
गोणी लावून बघ मग.
<laughs> आजो द्यावं लागते आणि त्याला शेंगा.
त्याला शेंगा ती कशा
हर्षदाची आमच्या शेळा सुटली की हर्षदा बसली शेंगा तोडायला. कसं आहे बघ बघ बरं, टायलीच भरून आणली होती काल एक. आता उद्या करमाळ्याला 5 गोण्या न्यायच्या इकायला.
एक होय. हं.
यायचं 20,000 रुपये घेऊन.
20 होत्यात का?
हा 100 रुपये किलो विकतीन.
मुक्ती द्यायची का?
नाही काट्या विकायची.
काट्या बसून कोण कोण जाणार?
हा मी नाही.
ही गावात तू आणलेली होय.
नाही बबनची या.
कोणच्या कोणची
तुमच्या त्या दादाचे बघ.
द्याय ना नीट करून सनी.
वेल्डिंग करायला
मग कशाला ठेवून घेतली एक?
शेंगा बी लय मोठ्या होय अण्णा, आहेत का नाही चांगल्या?
हे एक नंबर, एक नंबर.
दसत दसत.
अरे म्हणलं काय होईल माहिती का, पाऊस चालू झाल्या म्हणलं काहीच करता यायचं नाही.
पाऊस होतच असतो का
हा आज राशीनला भरपूर पाऊस झाला, त्याच्यामुळं म्हणलं आता हे काल बी एक टायली तोडली आणून, आज एक म्हणलं आता दोन टायल्या कशा तरी आपलं न्यावा करमाळ्याला.
आपल्याला येत असतो आता. सोडून आणतो इथं.
मग काय तोडून मग तिथं राहणार याला कुठं बाई करतो.
रानात नाही
हम्म.
हा
टोपाला करली.
हम्म.
ए आता चिया साक्षी आली का रे?
मग उद्या
थांब थांब
नाही करीन.
अरे मी नाही पेत.
दे इकडं ती याल.
येत नाही तर आधीच तर कवा.
खतरनाक झालंय का नाही?
एक नंबर,
हम्म?
एक नंबर. पाऊस येतच असतो.
पाऊस येणारच आणि पाऊस फिरलंय म्हणा, फक्त वारं सुटा नाही. वारं सुटलं की आमच्या शेंगाचा राडाच होत असतो.
कशाच आता कितीच राहिलं तेव्हा दाखवून माझी इळा तेवढं तोडलं का?
हा हा
कुठं टाकीत आहे शेंगा?
ते काय तिकडे पलीकडे कागदावर.
ओतले त्यांनी आता तिकडं.
माती नाही काय नाही का धुतल्या त्या?
नाही, डोळ्याला सवड आहे घरांना.
अरे माती नाही ना कोणी अजिबात.
मग शेंगा ती रान कसलं का, किती भारी आहे. चांगले आहेत ना शेंगा?
एक नंबर.
कसले शेंगा, गडची गड लागला या.
लई भारी. हम्म.
मस्त आहेत शेंगा, जाऊ दे बरोबर.
त्याला पाताळच पण चांगला असं आला पाहिजे.
हा, आणि भुईमुगाचा ऑटो मला चांगला झालाय. कुणा कुणाला तो तुला कसा गुरांचा ऑटो आलाय तसा मला भुईमुगाचा आलाय. प्रत्येक माणसाला काय गाव आहे ना, पण पाहिजेत. लांब कोला बघ कसा आलाय ऑटो.
आता ह्यात कडे बसणार पाईप टाकला होईल.
पार अख्ख्या रानाला या.
काय ते जायला.
पप्प्या या घराबंद नाही आल्या परत.
कितीच माहिती होईल.
हा, दार नाही धरायचं बाबा, कोणी धरायचं दार? आणि आहेत का माणसं दारी धराय? होय आई.
बाय कर्जाची गोष्टी.
हर्षदाचं गम्याला भरलं. हर्षदा होती या मोठ्या गम्याला.
साक्षीची येईना.
थांब, साक्षी आल्यावर साक्षी सारखा चहा नाही जमत कोणाला. हा, साक्षी बघ आता येईन शाळेतनं, तरी आज लेट करीन म्हणून गेलं की शेंगा तोडावं लागते बेन बेन.
हा, नाही करीत.
आबाळच लय आलं यार, कसलं आबाळ आलंय.
याला तर ही पांगवलेलं वाळ तसंच राहून द्यायला.
हा.
काय नाही होत याला होय.
याला काय नाही होत आता मधी गोल.